नमस्कार, मी विशाल परदेशी, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे आणि आपण आज आहोत तहसील कार्यालयातील, करमाळा तहसील कार्यालयातील अं, धान्य गोदामा शेजारी, जिथे की म, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची मतमोजणी सुरू आहे. आणि या मतमोजणी दरम्यान अं, सकाळी सुरुवातीला अं, दहा वाजता जो पांडे गट घे- घेण्यात आला होता, पांडे गट आणि गणातून अं, जे उमेदवारी झालेली किंवा निकाल लागलेले आहेत, ते भाजपाच्या रश्मी बागल या निवडून आलेल्या आहेत अं, पांडे गटातून. आणि त्यानंतर आता वीट गट मोजणीसाठी घेण्यात आलेला होता, नुकताच त्याचा निकाल आपल्या हाती आलेला असून या अं, वीट गटात अं, ज- चिवटे, अश्विनी गणेश चिवटे या उमेदवार होत्या भाजपा अं, कडून, तर त्यांना तेरा हजार आठशे तेहतीस मते मिळालेली आहेत आणि त्यांचा एकूण अं, जो अं, मताधिक्य त्यांचे एकूण सहा हजार नऊशे सदोतीस आहे. याशिवाय अं, वीट येथील अं, गणातून, वीट गणातून ज्या उमेदवार होत्या, पाच हजार तीनशे अठ्ठावीस मते त्यांना मिळालेली असून त्यांनी तब्बल एक हजार शंभरचा लीड घेत विजय संपादन केला आहे. याशिवाय जे अं, वीट गणातील हिसरे अं, वीट गटातील जो हिसरे गण होता, ते ते राष्ट्रवादी संजय मामा यांचे अं, उमेदवार समर्थक म्हणून मानले जाणारे उमेदवार भरतभाऊ आवताडे यांना पाच हजार चारशे चव्वेचाळीस मते मिळाली असून अं, तेही तब्बल दोन हजार शंभरच्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. अं, या अं, मतमोजणी दरम्यान अं, पुकारण्यात आलेल्या दुसऱ्या गटात आणि त्या गटात असलेल्या दोन्ही गणात भाजपा राष्ट्रवादी युतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. नमस्कार.